पुण्यानो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला.
This could be us. So back to what I was saying. Could be us.
ये ये राईटला ये.
ओ पाथरकर, हे काय? अशी कामं करायला दहशत लागते आणि त्यासाठी मसल पाहिजे.
गेलाय, ठोका टाकलाय.
मस्त.
चल वर चल,
मसल नाही, डेअरिंग पाहिजे.
वर चला, वर चला, वर चला,
वरती आहे, वरती आहे, वरती आहे.
जाधव किती कोल्यांचे ताबे मारले?
भाई 40 मारले, 40.
वर थांबा रे सगळे, वर थांबा आता.
का पुण्याचा मालक होतो का काय?
जिनेकडे पळाला.
नॉनव्हेज खाऊन तब्येती झाल्याच पाहिजेत. अरे डेऱ्या घेऊन फिरायला आपण काय पोलीस आहे का काय?
आ ये DBS OP. याला अख्खा खाऊन टाकला रे त्याने. तर काय विषय नाही.
अरे भाऊ आहेस तू माझा, माझी जान आहेस जान.
पब्लिक
सावली पायाखाली येते भाऊ.
गाडी गेली, गाडी गेली माझ्यासमोर.
नीट ये.
ओंकार बघ ना गाडी.
उगी झाडाच्या फांद्या नाही तोडत बसायच्या, डायरेक्ट खोडाव गाव घालायचा. म्हणजे मारायचं तर सगळ्यात टॉपच्याला मारायचं.
एक बॉटाड दिसले, बॉटाड
या ना. ओंकार बघ ना, पेट्रोल कधी भेटलाय तर वाट बघतोय.
माझ्याजवळ कुठेतरी, तिथंच कुठेतरी तो मारत होता, बॉटला मारत होता. खाली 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 बघ, खाली खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास.
खाली नाहीये.
यमदेव जरी रेडावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं.
याच्यात आहे, याच्यात आहे का?
आई शपथ, मला हलवलाय त्यांनी फार.
ते आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे.
हाय हाय, वर पब्लिक आहे, वर पब्लिक आहे, 2-3 जण आहेत.
कशी अशी टर्कन, अशी टर्कन नाही.
नॉक देऊन जायचंय का इथनं? अजून असणार आहेत बघ.
गण्याला ठोकायची सुपारी कितीची आहे? 2.
मस्त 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 मस्त.
1 कोटी ऑलरेडी लॉस मध्ये जाऊन व्यवहार करतोय खेळे.
समोर रोबोट, समोर रोबोट बारका. त्याला तोडा पाहिला, त्याला तोडा.
आतापर्यंत तुझे एवढं ठोकलेत ना, त्याच्या डबल ठोकलेत.
पप्पा,
थांब रे, याला मारू नको, मारू नको.
मी ठोकत नाही हो,
कसला अडकलाय त्यो,
मी ना तोडतो.
कसला अडकलाय बघितलं का तू? तुडव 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 तुडव. खाली पडलाय, खाली पडलाय, मारीन त्यो.
मी तुला माराव एवढी तुझी लायकी नाही भडवी, कळलं का? 5 कोटी घेतो मागतो मारायचं.
मार मार, तिकडून डॅमेज आले. मस्त. इकडून राईटने चला, राईटने. ठीक आहे, चौघ जण आहेत समोरच्या घरात.
तुमच्या सगळ्यांचा बाप आला.
दोन जण नॉक.
होत पात्रकर हे काय
उड तिथं, उड, नॉक येतो त्याला मार लागून तरी. हे बरोबर,
अशी कामं करायला दहशत लागते आणि त्यासाठी मसल पाहिजे. मसल
मसल नाही, डेअरिंग पाहिजे.
चल ये त्याच्या, ये उडत.
जाधव किती गोल्यांचे ताबे मारले?
भाई 40 मारले, 40.
का पुण्याचा मालक होता का काय?
एक मारलाय मी, तो उडून गेलाय तिकडे राईटला.
नॉनव्हेज खाऊन तब्येती झाल्याच पाहिजेत. अरे डेऱ्या घेऊन फिरायला आपण काय पोलीस आहे का काय?
चाललाय माझ्यासमोर आहे, पण मला पाडू शकतात, मला पाडू शकतात त्याच्यावरनं.
अरे भाऊ तू माझा, माझी जान आहेस जान, सावली पायाखाली येते भाऊ. मिठे
ए मला इथं पडायचा काय संबंध आहे? इकडे आहे तो, इकडे आहे. कुठे आहे, कुठे आहे?
उगी झाडाच्या फांद्या नाही तोडत बसायचा, डायरेक्ट घोडाव गाव घालायचा.
गावलाय गावलाय,
म्हणजे मारायचं तर सगळ्यात टॉपच्याला मारायचं.
निकलो रे.
शेवटच्याला ट्रोल कर ना दादा.
कशाने ट्रोल करतो?
Magnetic gun.
गावलाय
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास.
गावलाय गावलाय.
यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. कशी?
लय वाईट भावांनो, लय वाईट.
अशी टर्क, अशी टर्क नाही.
लाईक आणि सबस्क्राईब व्हायलाच पाहिजे भावांनो या गोष्टीवर.